हाय हॅलो नमस्ते, कसे आहात सगळे? I hope सगळे मस्त आणि मजेतच असाल. तर मी सारिका पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आजचा संध्याकाळचे चार वाजलेत आणि इथे ना मुलांना चहा ठेवला आहे. म्हणजे तसा चहा तर वगैरे घेत नाही आम्ही, पण आज आहे ना मुलांना चहा आणि बिस्किट खायचं होतं, त्याच्यामुळे मग चहा ठेवला, माझ्यासाठी पण ठेवला. तर कधीतरी पिऊ वाटतो असा, त्याच्यामुळे. तर चला मग चहा वगैरे घेते मी. आणि इथे ना सकाळी गावाकडून अण्णांनी आमचे चिक्कू दिले होते, तर ते चिक्कू इथं मी काढून ठेवले एका. त्याच्यानंतर चहा वगैरे घेतला, मुलांना पण चहा दिला. आणि संध्याकाळची जे आपले झाडून वगैरे असतं किंवा डबे वगैरे घासायचे किंवा चहा पाणी, तर हे सगळं झाले. त्याच्यानंतर फ्रेश झाले आणि जे आपले daily चं स्किन केअर असतं तर ते केलं. आणि बाहेर आहे ना ह्या आपल्या झाडाला एकदम छान असं येलो कलरचं फुल आलं होतं, तर ते खूप छान दिसत होतं. तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करावं, त्याच्यामुळे मग मी थोडासा हा व्हिडिओ घेतला. तर एकदम असं छान दिसते. आणि बाकीचे आता कसं उन्हाळा आहे, त्याच्यामुळे थोडेसे झाडं जरा खराब झालेत उन्हाळ्यामुळं. तसं मी सावलीतच ठेवलेत झाडं, पण थोडेसे सुकल्यावानी झालेत. आणि ह्या आपला पारिजातकाचं झाड आहे. तर त्याच्यानंतर गुलाब तर पूर्णपणे असा खराबच झाला आहे. आणि ही आपली व्हाईट जास्वंदी आहे, तर खूप छान फुलं येते हिला, व्हाईट कलरचे असतात. तर कालच एक फुल आलं होतं आणि आत्ता चार पाच अशा कळ्या आलेल्या आहेत, तर त्याच मी तुम्हाला दाखवत होते. आणि ते फुल सुकलं होतं तर ते पडलं खाली. आणि त्याच्यानंतर मग वर टेरेसवर गेले, तर टेरेसवरून पण हायवेचा असा एक एकदम छान असा व्ह्यू दिसत होता. संध्याकाळच्या वेळेस आहे ना हायवेवर एकदम असं मस्त वाटतं आणि भरपूर लाईटिंग वगैरे असती आणि गाड्या वगैरे चालू असतात. असं संध्याकाळी शांत असलं ना तर त्या गाड्यांचा आवाज पण असा मस्त येतो ना, तर इतका भारी व्ह्यू असतो संध्याकाळचा टेरेसवर गेलं की अगदी मनाला प्रसन्न वाटतं असा व्ह्यू बघून. तर चला आता मला स्वयंपाक पण बनवायचा आहे, तर पटकन आता खाली पण जाते आणि मुलं खाली अभ्यास करतायत. तर चला मग बघा किती छान दिसतं टेरेसवरतून हायवेवरचं व्ह्यू, एकदम असं भारीच वाटतं. त्याच्यामुळे मी नेहमी असं संध्याकाळी वर येत असते. तर त्याच्यानंतर मग लगेच खाली आले आणि जे आपले काही सकाळची भांडी होती ना तर ती लगेच घेतली लावायला आणि एका साईडला गॅसवर सॉरी कढईत कांदा पण टाकला आहे परतायला. तर स्वयंपाक बनवायचा आहे तर ढोबळी मिरची बनवते मी आणि दुधासोबत खातात, त्याच्यामुळे आता सुकीच भाजी बनवते. संध्याकाळी भाकरी वगैरे असतात तर मग दूध खाल्लं जातं आमच्याकडे. तर चला मग तर भांडे पण माझे लावत लावत कांदा पण परतत आला आहे. तर मध्यंतरी मी एक दिवस फक्त कांदा आणि ढोबळी मिरची केली होती. तर त्याच्यानंतर म्हटलं आज टोमॅटो टाकून बघावं, पण ॲक्च्युली ना एवढी काय खास लागली नाही टोमॅटो टाकून. तर पुढच्या वेळेस आहे ना मी टोमॅटो स्किप करेन आणि फक्त कांदा आणि शेंगदाण्याचं कूट वगैरे टाकूनच ढोबळी मिरची बनवून अगदी तीच छान लागते. तर चला मग इथं माझी ढोबळी मिरची ऑलमोस्ट बनवून झाली आहे आणि त्याच्यानंतर भाकरी पण बनवायच्या आहेत. तर त्याच्यानंतर भाकरी पण बनवायच्या आहेत आणि मध्येच आहे ना इथं कामं चालू आहेत, त्याच्यामुळे ना खूप आवाज येतो आहे इकडून तिकडून. आणि आज कसं मुलांना सुट्टी पण आहे तर त्याच्यामुळे असं जास्तच आवाज येतो आहे मुलांचा खेळायचा त्याचा. तर प्लीज तुम्ही इग्नोर करा. आणि चला मग पुढचा व्हिडिओ मी कंटिन्यू करते. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आता इथं भाजी टाकली मी, तर थोडीशी म्हटलं कोथिंबीर कट करून टाकावी. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. तर चला मग आता स्वयंपाक पण बनवून घेते. तर इथं साहेब पण आले होते, त्यांचं पण फ्रेश वगैरे झाले ते आणि चहा तर घेत नाहीत, त्याच्यामुळे मग चहा वगैरे काय करत नाही मी, संध्याकाळी ते घेतच नाहीत. आणि आमच्यासाठी मग थोडंसं बनवलं होतं तर आम्ही घेतला होता. आणि आम्ही पण असं daily घेत नाही, कधीतरीच घेतो. तर आणि आता कसं उन्हाळा पण आहे त्याच्यामुळे चहा बऱ्यापैकी कमी झाला आहे सगळ्यांचाच आणि ही एक अगदी चांगली गोष्ट झाली. तर चला मग असो आता भाकरी बनवून घेते. तर भाकरी एकच बनवायची साहेबांपुरती आणि मुलांना आहे ना पुरणाची पोळी खायची. तर नंतर ते म्हटले प आम्हाला पुरणाची पोळी खायची, तर मग त्यांच्यासाठी लगेच म्हटलं हाय पुरणाची पोळी बनवून घ्यावी. तर इथं मी पुरणाची पोळी बनवते.
तर संध्याकाळी कसं लाईट वगैरे चालू असतात आणि ॲक्च्युली एकच लाईट लावत असते मी, पण व्हिडिओसाठी मग दोन किंवा तीन लाईट लावावं लागतात. तर त्याच्यामुळे ना खूप गरम होतं संध्याकाळी आणि संध्याकाळचा स्वयंपाक परत आता उष्णता पण भरपूर वाढली आहे, तर गरम पण भरपूर होतं आणि गॅस पुढे त्यातले त्यात खूप गरमी लागते. तर असो स्वयंपाक तर बनवाच लागतो आणि खिडकीतून काही एवढी हवा पण येत नाही आणि पलीकडच्या साईडच्या खिडकीतून येते, पण गॅस विझतो त्याच्यामुळे मग ती खिडकी मी जास्त उघडत नाही. तर त्याच्यानंतर स्वयंपाक वगैरे झाला आणि नंतर जेवायला घेतलं. तर शाश्वतीचं चालली होती ड्रॉइंग काढायची, त्याच्यामुळे ती काय जे जेवण्यासाठी येत नव्हती. तिला नंतर ती म्हटली मी नंतर जेवते, तुम्ही जेवा. तर मग इथं आम्ही जेवायला घेतलं आणि त्याच्यानंतर मग भांडे वगैरे घासायचे होते. तर किचनवर भरपूर राडा होता, तर तो सगळा पसारा पण आवरायचा होता. आणि आज कसं थोडंसं लेट झाले स्वयंपाकाला पण, कारण कारण आज आहे ना थोडंसं मी लेटच बनवलं, कारण मुलं आहे ना लवकर एकदा चार वाजता शाळेतून आल्यावर खाल्लं की संध्याकाळी लवकर जेवत नाही त्याच्यामुळे. तर चला मग इथं जेवण वगैरे झाले आणि किचन पण आवरून घेतलं सगळं. तर थोडंसं बाहेरून शतपावली पण करून आलो. त्याच्यानंतर मग इथं मुलांसाठी दूध ठेवलं आहे हळदीचं, म्हणजे आता जेवून एक तास झाला आहे ऑलमोस्ट. तर चला मग आपले जे संध्याकाळची दररोजची कामे असतात, दरवाजा वगैरे लावणं, कुलूप वगैरे लावणं, तर ते सगळं करून घेते मी. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला मग पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.